आजची सकाळ महाराष्ट्रासाठी अत्यंत दुर्दैवी ठरली. लोक घरचं आवरून कामावर जायला निघत नाहीत तोच अजितदादांच्या विमानाचा अपघात झाल्याची बातमी कानावर आली. या बातमीची खातरजमा होत नाही तोच विमानातील पाच जणांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. आधी अपघात, नंतर जखमी, नंतर गंभीर जखमी आणि नंतर जागीच मृत्यू हे सगळं पचवणं महाराष्ट्रासाठी कठीण झालंय. आता या सगळ्यात एका ज्योतिषाने केलेली भविष्यवाणी चर्चेत आली आहे. त्याने सांगितलं होतं की अठ्ठावीस जानेवारी रोजी प्लेन क्रॅश होणार आहे, त्यामुळे कोणीही त्या दिवशी विमान प्रवास करू नका. आज अजितदादांचा अपघात झाला आणि ज्योतिषाची भविष्यवाणी दुर्दैवाने खरी ठरली. कोण आहेत हे ज्योतिषी आणि त्यांनी संपूर्ण भविष्यवाणी काय केली होती हेच पाहू आपण या व्हिडिओतून.
अट्ठाईस जनवरी से लेकर के तेईस फरवरी के बीच में आप अपने फ्लाइट टिकट हो सके तो कैंसिल करवा दीजिएगा, क्योंकि नॉर्थ ईस्ट डायरेक्शन की तरफ रुख की हुई फ्लाइट का क्रैश करने का योग आता है। थोड़ा सा संभल करके उस समय यात्राएं करें तो बढ़िया रहेगा।
जवळपास एक वर्षापूर्वी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत या ज्योतिषाने अठ्ठावीस जानेवारीला प्लेन क्रॅश होणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवर तसंच अनेक पॉडकास्टवरही आपल्या या भविष्यवाणीवर ते ठाम राहिले. आता अजितदादा पवारांचा विमान अपघातात मृत्यू झाल्यानंतर त्या ज्योतिषाने पुन्हा आपला व्हिडिओ पोस्ट करत आपली भविष्यवाणी खरी ठरल्याचं सांगितलं. त्याने याआधी केलेल्या भविष्यवाणीचे पुरावेही दिले आहेत. तसंच त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर आधीचे व्हिडिओही आहेत. सुमिताचार्य महाराज असं या ज्योतिषाचं नाव आहे. त्याच्या इंस्टाग्राम प्रोफाईलवरील माहितीनुसार त्यांना पद्मश्री पुरस्कार देखील मिळालेला आहे. सुमिताचार्य महाराज म्हणाले होते की अठ्ठावीस जानेवारी ते सत्तावीस फेब्रुवारी विमान प्रवास करू नका. त्यांनी दिलेली तारीख आणि अजितदादांच्या विमान अपघाताची तारीख दुर्दैवाने अठ्ठावीस जानेवारीच आहे. पण त्यांनी असंही सांगितलं होतं की सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत हा धोका आहे, या तारखेपर्यंतचे विमान तिकीट कॅन्सल करा असा सल्ला त्यांनी दिला होता. दरम्यान सुमिताचार्य यांच्या भविष्यवाणीत उत्तर पूर्व दिशेचा उल्लेख आहे, त्यामुळे ही भविष्यवाणी बारामतीतील घटनेला लागू होत नाही असा दावा नेटिझन्स करताना दिसत आहेत. दरम्यान फरांडे बाबांच्या भविष्यवाणीचा एक किस्सा देखील आता असाच व्हायरल होताना दिसतोय. फरांडे बाबा हे राज्यातील राजकीय उलथापालथीबद्दल बोलतात. त्यांनी दोन हजार सव्वीस या वर्षात अनपेक्षित घटना घडली जाऊ शकते, सत्ता पलटवली जाऊ शकते असाही दावा केला होता. पण आता दोन हजार सव्वीसच्या पहिल्याच महिन्यात अशी दुर्दैवी घटना घडली आहे. विज्ञानवादी माणसं भविष्यावर विश्वास ठेवत नाहीत, त्याप्रमाणे karyarambh देखील अशा घटनांचं कसलंही समर्थन करत नाही.